पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. राग आणि संताप जेव्हा आपल्यावर मालकी गाजवतो तेव्हा अधोगतीचा आपला प्रवास निश्चित सुरू होतो. मना कोपारोपणा ते नसावी, मना बुद्धी हे साधू संगी वसावी, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्ष भागी विभागी.
कोप म्हणजे राग हे माहितीये मला.
काय काय माणसांना ना उगाच दुसऱ्यांवरती डाफरायची सवय असते. आता रस्त्यावरती ते कचरेवाले येतात, कचरा असं ओरडतात आणि म्हणून घराघरामध्ये कुठेतरी आतमध्ये काम करत असणाऱ्या माणसांना कळतं की कचरेवाला आलाय आणि मग ते कचरा आणून त्याच्याकडे देतात. पण आमच्याकडचा एक माणूस परवा उगाचच त्याला ओरडत होता, काय रे सारखा कचरा कचरा म्हणून ओरडतोस.
अरेच्चा, असं का पण?
अरे तेच तर, काय काय माणसांना ना दुसऱ्यांचा अपमान केला की आपण कुठेतरी मोठे आहोत असं समाधान मिळतं. पण असा रागीटपणा म्हणजे निव्वळ अहंकार असतो बरं का.
दुर्वास ऋषींनी त्यांच्या अहंकारापोटी अंबरीश राजाला असाच त्रास द्यायचा प्रयत्न केला होता. अंबरीश राजा हा अत्यंत परोपकारी, प्रजाहितदक्ष राजा होता. त्याने एकादशीचं व्रत घेतलं होतं आणि त्याला दुसऱ्या दिवशी त्या व्रताची सांगता करायची होती. त्याचवेळी दुर्वास ऋषी राजाकडे आले आणि म्हणाले, आम्ही शिष्यांसह नदीवर जाऊन स्नान करून येतो, तोपर्यंत आमच्या भोजनाची म्हणजे जेवणाची व्यवस्था करून ठेव. राजांनी भोजनाची सर्व व्यवस्था केली आणि वाट पाहत बसला. दुर्वास ऋषींनी मुद्दाम उशीर केला. द्वादशी संपायच्या आत राजाला व्रताची सांगता करायचीच होती. मग त्यांनी राजपुरोहितांचा सल्ला घेतला आणि विष्णूच्या पायाचं तीर्थ घेऊन निर्जळी एकादशीच्या व्रताची सांगता केली. दुर्वास ऋषी अगदी संतापले. राजाला मारण्यासाठी एक कृत्या म्हणजे राक्षसी निर्माण केली. मग विष्णूंनी अंबरीश राजाला मदत केली. त्यांनी सुदर्शन चक्र सोडून त्या कृत्याला तर मारलंच, ते सुदर्शन चक्र मग दुर्वास ऋषींच्याच मागे लागलं. मग धावत सुटले दुर्वास ऋषी, वाचवा वाचवा म्हणून. मग त्यांना काय सांगितलं, आधी अंबरीश राजाची माफी मागा. राजाने त्यांचा मान राखला आणि त्यांना पाया पडू दिलंच नाही. उलट सुदर्शन चक्राची प्रार्थना केली आणि दुर्वास ऋषींना वाचवलं.
कळलं ना? रागाचं आपल्यावर आरोपण होऊ द्यायचं नाही, म्हणजे रागाला आपल्यावर स्वार होऊ द्यायचं नाही.
मना बुद्धी हे साधू संगी वसावी.
हा म्हणजे साधू म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय चित्र येतं? दाढी वाढली आहे, जटा वाढल्या आहेत, अंगावर कफनी आहे. पण अशी वेशभूषा आणि केशभूषा केलेली मंडळी खरंच साधू म्हणजे चांगल्या विचारांची, सात्विक विचारांची असतीलच असं काही नाही. काही ढोंगी बाबा सुद्धा असतात. मग अशांच्या नादी नाही लागायला सांगत आहेत रामदास स्वामी. मला तर वाटतं ते असं म्हणतायत की आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची माणसं असतात आणि प्रत्येकामध्ये काही चांगले गुण असतात आणि काही दोष असतात.
आपण त्यांच्यातले चांगले गुण हेरायचे आपल्या बुद्धीचा वापर करून आणि त्या गुणांची, त्या साधुत्वाची, त्या चांगुलपणाची संगत धरायची.
म्हणजे?
म्हणजे समजा तुझ्या वर्गामध्ये एक मुलगा आहे जो खेळताना खूप भांडतो पण अभ्यासात खूप हुशार आहे, तर तू त्याच्याकडनं भांडखोरपणा नाही शिकायचा आहे, त्याची अभ्यासू वृत्ती शिकायची. हे जेव्हा तू शिकायला लागशील ना तुझ्या बुद्धीचा वापर करून, तेव्हा मग अर्थातच तुझ्यात प्रगती होईल ना.
अरे वा, हा खूप वेगळा विचार आहे. मी नक्की करून बघेन. हा, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी.
नष्ट आणि चांडाळ मंडळी म्हणजे अशी मंडळी जी कधी दुसऱ्यांबद्दल चांगलं बोलत नाहीत, त्यांच्याशी चांगलं वागत नाहीत आणि दुसऱ्यांचं भलं झालेलं त्यांना बघवतच नाही. अशांपासून मात्र आपण चार हात दूर राहिलं पाहिजे, कारण ज्यांच्या संगतीत आपण राहतो त्यांचा परिणाम आपल्यावर होतोच. एखादा मुलगा शिव्या देणार असेल तर आपल्याही तोंडात नकळत शिव्या यायला लागतात. एखादा मुलगा मोबाईलवरती घाणेरडे घाणेरडे व्हिडिओज बघत असेल तर तशी सवय आपल्यालाही लागू शकते. तुला आठवतंय एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं,
हो हो, आठवतंय ना, मी तुमचे व्हिडिओज नेहमी पाहतो. मना होई रे मोक्ष भागी विभागी.
मोक्ष म्हणजे मुक्ती, हे मी नेहमीच सांगत आले. पण आपण या जगात चांगलं वागल्यानंतर आपण गेल्यावर आपल्याला मोक्ष मिळतो वगैरे ह्या सगळ्या खऱ्या गोष्टी आहेत की कल्पना आहेत ह्याच्यावर आपण वाद घालण्यात काही अर्थ नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की आपण जगत असतानाच मुक्तीचा आनंद मिळवूया.
तो कसा?
वाईट विचारातून मुक्ती, वाईट वागण्यातनं मुक्ती, मग उरेल तो फक्त आनंद. रामदास स्वामींनी अजून एक गोष्ट सांगितली बरं का, आपण जसं वाईट गोष्टीतनं मुक्त होण्याचा आनंद उपभोगणार आहोत ना, तसाच आनंद आपण इतरांना सुद्धा दिला पाहिजे. म्हणजे त्यांना सुद्धा वाईट विचारातून, वाईट वागण्यातनं मुक्त करण्याकडे आपला कल असला पाहिजे. त्याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. एकदा ना सकाळी सकाळी मी रस्त्यावरनं चाललेली असताना एक चहावाला रस्त्यावर चहा ओतताना मला दिसला. मी म्हटलं, हे काय करताय तुम्ही? तर म्हणाले, सूर्याला पहिला चहा अर्पण केला की माझा धंदा खूप छान होतो. मी म्हटलं, काका, सूर्य चहा पित नाही, पण तुमच्याकडे येणारा एखादा गरीब गिऱ्हाईक असेल ना, त्याला तुम्ही जर फुकट चहा दिलात ना तर त्याला बरं वाटेल आणि त्याला बरं वाटलं म्हणून तुम्हाला बरं वाटेल. रस्ता जो तुम्ही खराब करताय, जे चिकट चिकट सगळं असं वाहत राहते पाणी आणि त्याच्यावरती माशा बसतायत, अस्वच्छता पसरते, ती सुद्धा आपण टाळू शकतो ना.
मनाच्या श्लोकांचे व्हिडिओ करून ज्या छान छान गोष्टी तुम्ही सगळ्यांना सांगताय, हे सुद्धा मोक्ष भागी विभागी असंच तर काम आहे.
मनाच्या श्लोकांचे दोनशे पाच व्हिडिओ, दोनशे पाच अनोळखी मुलांबरोबर आणि त्यांच्या पालकांबरोबर गप्पा मारत मारत बनवायचे असं मी ठरवलंय आणि तेच व्हिडिओ मी तुमच्या समोर घेऊन येते. हा उपक्रम जर तुम्हाला आवडत असेल तर तो फक्त तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. मी तर नेहमीच म्हणते, आता तुम्ही म्हणा माझ्यासोबत, itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.